भावकी फक्त उन्हाचीच वाटेकरी असल्याचं म्हटलं जातं, मात्र भावकी कधी कधी जीवावर देखील उठते. शेतातील बांधाच्या वादातून सख्या भावकीतील चुलत भावाने डोक्यात दगड घालून निर्घृण खून केलाय. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने भावाचा मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी ट्रॅक्टरमधून घेऊन गेला. मात्र पोलिसांनी त्याला वाटेतच अटक केली. खंडाळा तालुक्यातील आहेर येथे ही घटना घडली आहे. घटनेसंदर्भात पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जमिनीच्या वादावरून ज्ञानेश्वर विलास धायगुडे व त्यांचा चुलत भाऊ मोहन सुरेश धायगुडे यांच्यात वाद होता. काल दुपारी तीन साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली. आहेरी गावात ज्ञानेश्वर विलास धायगुडे व त्यांचा चुलत भाऊ मोहन सुरेश धायगुडे यांच्यात गेल्या काही दिवसापासून जमिनीतील बांधाच्या वादावरून वाद सुरू होता. गावाच्या शेरी नावाच्या शिवारात आजही त्यांची वादावादी झाली. त्यानंतर मोहन धायगुडे हे गावात येऊन ग्रामपंचायती कार्यालयासमोर पारावर बसले होते. आहेरे या गावच्या मुख्य चौकातच मोहन यांना बसलेले पाहताच ज्ञानेश्वर यांनी पाठीमागून येऊन एक मोठा दगड त्या मोहनच्या डोक्यात घातला. दगड वर्मी लागल्याने मोहन धायगुडे हे गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर थोड्याच वेळात त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर ते तेवढ्यावरच न थांबता ज्ञानेश्वर याने ट्रॅक्टर आणला आणि मोहन यांना स्वतः ट्रॅक्टरमधून पुरावा नष्ट करण्यासाठी म्हणजे दूर अंतरावर टाकून किंवा पुरून टाकण्यासाठी घेऊन चालला होता. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस आडवे आले आणि पोलिसांनी ट्रॅक्टरसह ज्ञानेश्वरला अटक केली व मोहन यांना दवाखान्यात उपचारासाठी नेले, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला होता. मोहन यांची पत्नी वैशाली मोहन धायगुडे यांनी पोलिसांकडे फिर्याद दिली असून या घटनेमध्ये आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर धायगुडे हा खुनशी प्रवृत्तीचा व पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वी त्याने एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करून त्याला तिचा मृतदेह निरा उजव्या कालव्या डाव्यात टाकला होता. या खटल्यामध्ये त्याला तुरुंगवास देखील झाला आहे.